जालन्यातील काजळा फाटा येथे धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं ही आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून धनगर समाजाकडून हे चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळून राज्य सरकारचा निषेध नोंदवून धनगर समाजाला ST प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या आंदोलनामुळे अंबड जालना रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली.
आज आता काय आंदोलन केलं आहे?
आज आम्ही धनगर समाज ST अंमलबजावणीसाठी गेल्या 15 दिवसापासून उपोषणाला, बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे यांच्या आदेशाने आम्ही धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजामचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही जालना अंबड रोडवर काजळा फाट्यावर आम्ही सर्व धनगर समाज बांधव, आमचे आसपासचे जितके खेड्यातले काजळा, गोला पांगरी, बठाण वगैरे जितके बी आसपासचे खेडेपाडे इथले सर्व धनगर समाज बांधव आज जालना अंबड रोड काजळा फाट्यावर सर्व जमा झाले आणि आम्ही इथे एक तास रस्ता रोको केलेला आहे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी.
मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आर्टिकल 342 मध्ये 36व्या नंबरवर धनगर समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण दिलेलं आहे. पण गेल्या 70 वर्षापासून हे राज्यकर्ते अनेक सत्तेवर आले आणि गेले, पण आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही STचं आरक्षण दिलेलं नाही. ते आरक्षण आम्हाला लागू करावं, आमच्या लेकरा बाळाला, पूर्ण धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र द्यावं, यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवप्रकाश चितळकर, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.